नमस्कार, विशेष बातमी समोर येते. दिपकआबांच्या विजयासाठी मुस्लिम समाजाचे सामूहिक नमाज पठण. समाजातील दीनदलित, गोरगरीब शेतकरी, कष्टकरी, अल्पसंख्याक, वंचित, उपेक्षित घटकाला न्याय देण्यासाठी गेल्या 30 ते 35 महाविकास आघाडीचे उमेदवार दीपक आबा साळुंके पाटील यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केले. मतदारसंघाच्या सर्वांगीण विकास करण्यासाठी दीपक आबा साळुंके पाटील यांच्यासारखा दमदार आमदार निवडून येण्याची गरज आहे. यासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार दीपक आबा साळुंके पाटील यांच्या विजयासाठी सांगोला शहरातील जामा मस्जिद मुस्लिम धर्मगुरूसह मुस्लिम समाजाचे सामूहिक नमाज पठण केले. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार दीपक आबा साळुंके पाटील यांना मतदारसंघातील सर्व समाजासह विविध संघटना संस्थांचा पाठिंबा मिळत आहे. मतदारसंघातील हजारो तरुण दिपकआबांच्या विजयासाठी रात्रंदिवस प्रचार करून मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. एकीकडे सर्व समाजातील लोक दिपकआबांच्या विजयासाठी प्रयत्न करत असताना आता मुस्लिम समाजाने देखील दिपकआबांच्या विजयासाठी पुढाकार घेतलाय. मतदारसंघातील हजारो मुस्लिम समाजातील युवक दिपकआबांच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी शिवसेनेत प्रवेश करीत आहेत. शुक्रवारी सांगोला शहरातील जामा मस्जिद मुस्लिम धर्मगुरू हाजी शब्बीरभाई खतीब यांनी दिपकआबांच्या विजयासाठी नमाज पठण करून दुवा केली आहे. यावेळी हजी हमीदभाई खतीब, शकील मुजावर, मोहसिन खतीब, इम्रान काझी, मोहम्मद पठाण यांच्यासह शेकडो मुस्लिम बांधव उपस्थित होते. धन्यवाद. पाहत रहा सीबीएस न्यूज मराठी.